स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण police bharti दोन हजार चोवीससाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोणत्या पदासाठी किती अर्ज आले त्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. आज तारीख जर म्हटलं तर वीस मार्च दोन हजार चोवीस आज तारीख आहे आणि आज सात ते सात वाजेपर्यंत कुठं किती अर्ज आले त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. यावरती सकाळी सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकला होता, सकाळपर्यंत कुठे किती अर्ज आले ते मी तुम्हाला सांगितलं होतं. त्यानंतर पुन्हा आपले जे टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यावरती मी मेसेज फॉरवर्ड केला आणि ज्यांनी पण नवीन फॉर्म भरले होते त्यांच्याकडून त्यांची अर्ज क्रमांक किंवा अर्जाची प्रिंट इथं मागून घेतली आणि त्यानुसार आतापर्यंत जर म्हटलं तर सहा ते सात वाजेपर्यंत कुठे किती अर्ज आलेत त्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. आता रेग्युलर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला देखील सहकार्य करावं लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला जास्त काही करण्याची गरज नाही आहे. तुम्हाला इथे एक मोबाईल नंबर दिसेल, या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपवरती तुमचा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला तुमचा व्हॉट्सअपवरती तुम्हाला एक ते फॉर्मची प्रिंट पाठवायची किंवा ॲप्लिकेशन नंबर जो असेल त्याचा एक स्क्रीनशॉट काढून तुम्हाला पाठवायचा आहे. फॉर्मची प्रिंट पाठवलं तर व्यवस्थित होईल, कारण फॉर्मच्या प्रिंटवरती डेट आणि टायमिंग असते, ठीक आहे. आणि त्यावरतून आपल्याला समजून येतं कोणत्या विभागामध्ये कुठं कोणत्या पदासाठी किती अर्ज आले हे सर्व काही आपल्याला समजून येत असतं. त्यासाठी तुमचं देखील सहकार्य असणं आवश्यक असणार आहे. हा जो नंबर दिलेला आहे तुम्ही तुमचा फॉर्म भरल्यानंतर किंवा तुमचा मित्राचा, नातेवाईकाचा कोणाचाही फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला या दिलेल्या नंबरवरती तुम्हाला तुमचा फॉर्म पाठवायचा आहे. तुमची सर्व माहिती हाईड केली जाईल किंवा त्याविषयी कोणत्या प्रकारचं तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही आहे, ठीक आहे. तर तुम्ही देखील सहकार्य करू शकता, फॉर्म भरल्यानंतर तुमच्या मित्राचा किंवा नातेवाईकाचा या नंबरवरती पाठवू शकता. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि डिटेलमध्ये जाणून घेऊया आतापर्यंत कुठे किती अर्ज आलेत. तर ही सर्व माहिती जर म्हटलं तर आज सकाळी नऊ दहा वाजेपर्यंत जे फॉर्म आले त्यानुसार ही माहिती आहे. त्यानंतर दुपारी सुद्धा आपण मेसेज फॉरवर्ड केला होता आणि दुपारच्या माहितीनुसार किती अर्ज आले ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि रात्रीचं जर म्हटलं तर आपल्याला पाच सहा वाजेपर्यंत कुठे किती अर्ज आलेत ते देखील मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमाने सांगणार आहे. तर बघा, पहिल्यांदा जर म्हटलं तर सी पी पुणे सिटी ड्रायव्हरमध्ये जर विचार केला तर पंधराशे एकोणसत्तर अर्ज आलेत. त्यानंतर एस आर पी एफ आपल्याला नागपूरचा पण मी सांगत आहे, S R P F Nagpur येथे तीन हजार चोवीस प्लस अर्ज आलेत. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर मुंबई सिटी, आपल्याला मुंबई सिटीसाठी थोडे जास्त अर्ज आलेले बघण्यासाठी भेटलेले चौवेचाळीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव प्लस, यापेक्षा जास्त आता जर म्हटलं तर आता सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हजार एवढे अर्ज आले असतील. त्यानंतर जर म्हटलं तर हे सकाळचं सांगत आहे, ठीक आहे, नऊ दहा अकरा वाजेपर्यंतचे जे अर्ज आलेत त्यानुसार हे अंक सांगत आहे, ही संख्या सांगत आहे, एवढे अर्ज आलेले होते. पुढे जर म्हटलं तर छत्रपती संभाजीनगरचं पाच हजार आठशे शहाण्णव. पुढे बघा मुंबई कारागृहासाठी नऊ हजार एकशे चोवीस, नागपूर जर विचार केला तर आपल्याला नागपूर शहरासाठी तीन हजार नऊशे बारा प्लस अर्ज आले होते सकाळी नऊ दहा वाजेपर्यंत. त्यानंतर अकोला जर म्हटलं तर पाच हजार चारशे तीन, एस आर पी एफ मुंबईसाठी पाच हजार एकशे सत्त्याण्णव, एस आर पी एफ जालनासाठी जर म्हटलं तर तीन हजार पाचशे शहाऐंशी, ठीक आहे.
चला पुढे जर म्हटलं तर मुंबई बॅट्समनसाठी पंधराशे अठ्ठावीस अर्ज आलेत. सर्वात जास्त मुंबई बॅट्समनसाठी जर म्हटलं बॅट्समन या पदासाठी तर मुंबई या ठिकाणी अर्ज येतील, कारण पदसंख्या देखील तिथेच थोडे जास्त आहे. त्यानंतर बुलढाणा बॅट्समनसाठी तर नऊशे बारा अर्ज आलेत. मुंबई कारागृहासाठी दहा हजारपेक्षा जास्त अर्ज आलेत. त्यानंतर पुणे कारागृहासाठी नऊ हजार नऊशे छप्पनपेक्षा जास्त अर्ज आलेत. ठीक आहे, पुढे जर म्हटलं तर आपल्याला एस पी चंद्रपूरचं म्हटलं तर तीन हजार चारशे अठ्ठ्याहत्तरपेक्षा जास्त अर्ज आलेत. आता या अर्जांची संख्या जी मी तुम्हाला सांगितली ही सकाळनुसार आहे. ठीक आहे, सकाळनुसार म्हणजे जर विचार केला तर सकाळी दहा ते अकराच्या दरम्यानपर्यंत एवढे अर्ज आले होते. आता जर म्हटलं तर पाच ते सहा वाजून गेलेत आणि त्यानंतर मी व्हिडिओ बनवत आहे आणि त्यानुसार जर विचार केला तर आतापर्यंत यामध्ये प्रत्येकामध्ये जर म्हटलं तर काही ठिकाणी हजार दोन हजार पेक्षा जास्त अर्ज जास्त आले असतील. त्याची माहिती आपल्याकडे खाली आलेली आहे, त्याविषयी आपण बघणारच आहोत माहिती सविस्तर. परंतु आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्याअगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती देत आहे. बघा मित्रांनो, police bharti दोन हजार चोवीसची जर तुम्ही तयारी करत असाल त्यासाठी अतिशय महत्त्वाच्या काही पुस्तकांची माहिती देत आहे. तर त्यातील सर्वात पहिलं जे पुस्तक असणार आहे दोन हजार चोवीसची आवृत्ती आहे मित्रांनो, हे पुस्तक तुमच्यासाठी प्रॅक्टिस करण्यासाठी बेस्ट पुस्तक पुस्तक असणार आहे. पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच. या पुस्तकामध्ये जुन्यापासून तर नवीनपर्यंत लेटेस्ट दोन हजार तेवीसपर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिकेचा एकत्रित संच तुम्हाला बघण्यासाठी भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे पोलीस भरतीमध्ये बहुतेक प्रश्न रिपीट होत असतात, तर टाईप रिपीट होत असतात, त्यासाठी तुम्हाला जुन्यापासून तर नवीनपर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिकेचा संच या पुस्तकामध्ये दिलेला आहे, त्यासाठी तुम्ही हे पुस्तक वापरू शकता. दुसरं जर म्हटलं तर पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच, जर तुम्हाला छोटंसं थोडंसं पुस्तक पाहिजे असेल, ठीक आहे, थोडंसं लहान पुस्तक पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्ही हे प्रॅक्टिससाठी पुस्तक वापरू शकता. त्यासोबत बुद्धिमत्तासाठी स्पेशल बुद्धिमत्तासाठी तुम्ही संपूर्ण बुद्धिमत्ता चाचणी हे पुस्तक वापरू शकता. ठीक आहे, त्यासोबत जर म्हटलं तर मागील जेव्हा भरती झाली होती तेव्हा बहुतेक हे पुस्तक जर म्हटलं तर बहुतेक प्रसिद्ध झालं होतं, बहुतेक विद्यार्थ्यांना हे जे पुस्तक आहे खूप आवडलं होतं. तर याचा जर म्हटलं तर आठशे बारा भाग एक, ठीक आहे, पोलीस भरती आठशे बारा भाग एक आणि पोलीस भरती आठशे बारा भाग दोन अशा प्रकारचे दोन पुस्तकं वेगवेगळी आली होती, कारण भाग एक खूपच विद्यार्थ्यांना जास्त आवडला, त्यानंतर भाग दोन ही काढण्यात आला होता. हे देखील तुम्ही प्रॅक्टिससाठी हे पुस्तक वापरू शकता. नवीन आवृत्तीचं जर म्हटलं तर दोन हजार चोवीसची लेटेस्ट आवृत्ती तुम्ही पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक वापरू शकता. ठीक आहे, हे सर्व पुस्तकं जर म्हटलं तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडची पुस्तकं तुम्हाला बघण्यासाठी भेटतील. आणि जर तुम्हाला घ्यायचे असेल तर कोणत्याही जवळच्या पुस्तक स्टोअरला भेट देऊन आरामशीर हे पुस्तकं तुम्ही खरेदी करू शकता. नाहीतर ऑनलाईन जर ऑर्डर करायचे असेल तर फ्लिपकार्ट किंवा ॲमेझॉनद्वारे तुम्ही आरामशीर हे पुस्तकं ऑनलाईन देखील ऑर्डर करू शकता. ठीक आहे, तर चला आता पुन्हा आपण जर म्हटलं तर विद्यार्थ्यांशी संपर्क करून दुपारपर्यंत काही ठिकाणी किती अर्ज आले होते, त्यांचे फॉर्म आपल्याकडे रिसीव्ह झाले होते, काही प्रिंटा विद्यार्थ्यांनी पाठवले होते, ज्यांनी पण पाठवलं त्यांचं मनापासून धन्यवाद. ठीक आहे, तर त्यांच्या पाठवल्यानुसार आता नवीन जर म्हटलं तर दुपार दोन तीन वाजेपर्यंत आज, ठीक आहे, वीस तारखेपर्यंत दुपारची एक दोन वाजेपर्यंत कुठं किती अर्ज आले होते ते मी तुम्हाला सांगत आहे. नागपूर शहराचा जर विचार केला तर सहा हजारपेक्षा जास्त अर्ज आलेत. त्यानंतर एस पी पालघरचं चौदाशे चौसष्ट, त्यानंतर एस पी मीरा भाईंदर जर विचार केला तर नऊ हजार सहाशे चोपन्न, ग्रामीण पुणे ग्रामीणचा जर विचार केला तर सहा हजार एक्क्याण्णव, एस आर पी एफ पुणेचा जर विचार केला तर दहा हजार चारशे छत्तीस आणि एस पी रायगडचा जर विचार केला तर सातशे शहात्तर एवढे अर्ज आले होते दोन एक दोन वाजेपर्यंत. ठीक आहे, दुपारचे एक दोन वाजेपर्यंत. त्यानंतर लेटेस्ट जर म्हटलं तर तीन ते चार वाजेपर्यंत. ठीक आहे, मुंबई एस आर पी एफचा आपल्याकडे एक फॉर्म आला होता, तर त्यामध्ये जर विचार केला तर सहा हजार चारशे शेहेचाळीस एवढे अर्ज प्राप्त झालेले आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारची आजच्या अर्जांची संख्या आहे मित्रांनो. यामध्ये बहुतेक विद्यार्थ्यांनी अजून फॉर्म पाठवलेत, ते आपण अशा प्रकारची टायपिंग करून त्यांच्या अर्जांचा जो पण क्रमांक आहे त्यानुसार नोट करून आणि आपण पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. आतापर्यंत जेवढे पण इथं अर्ज जमा झाले होते सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने देण्याचा प्रयत्न केलेली आहे. ठीक आहे, बाकी जर तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला देखील जर म्हटलं तर तुमच्याकडे कोणत्या प्रकारचा अर्जाचा क्रमांक असेल जो की आत्ता ठीक आहे वीस किंवा वीस एकवीस तारखेला भरला गेला असेल, नाही तर इथून पुढे उद्या परवा दोन तीन दिवसामध्ये कधीही अर्ज भरला तर तुम्हाला फॉर्मची प्रिंट कृपया या नंबरवरती पाठवायची. ठीक आहे, या नंबरच्या व्हॉट्सअपवरती पाठवायची, जेणेकरून आपल्याकडे प्रिंट आल्यानंतर आपण त्यावरती सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करूया आणि यावरतून आपल्याला समजून येतं कुठं किती अर्ज आलेत, अर्जांची संख्या किती आहे, कुठे आहे, हे सर्व काय आपल्याला समजत असतं. ठीक आहे, तर चला जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.